गुड मॉर्निंग सगळ्यांना. इथे माझी सकाळी सकाळी देवपूजा झाली होती करून आणि आम्हाला जायचं होतं शुक्राचार्यला. आणि इथे आलोय आम्ही शुक्राचार्यमध्ये, बघू शकताय तुम्ही साईडनं खेळण्याची वगैरे दुकानं लावली होती. आणि तिथे दिसतंय का श्री शुकाचार्य देवस्थान लिहिले, तिथून तेच मेन द्वार आहे आणि तिथूनच उतरायचंय खाली. या ठिकाणाबद्दल एक कथा सांगितली जाते, ती म्हणजे अशी आहे की एक व्याधमुनी होते, त्यांचेच पुत्र शुकमुनी होते. अशी ही त्यांची तपभूमी आहे. तर अखंडित तपश्चर्या करण्यासाठी शुकमुनी बसले होते आणि इंद्रदेवानी त्यांचं तपभंग करण्यासाठी स्वर्गातून रंभेला खाली पाठवलं होतं. आणि स्व रंभा त्या शुकमुनींच्या समोर आली आणि नृत्य करू लागली आणि ते शुकमुनींनी तिच्याकडे थोडंसुद्धा न बघता भिंतीकडे तोंड केलं आणि आणि म्हणूनच तिथल्या गुहेत शुकमुनींच्या पाठमोऱ्या बाजूची पूजा केली जाते.
हे सृष्टा.
आणि ते थोडीशी गंमत करत करत आम्ही मंदिरात पोचलो. आणि इथे बघू शकता या गायमुखाचं पाणी बारा महिने चालू असतं आणि आम्ही पाय वगैरे धुतले आणि लाईनमध्ये उभा राहिलो दर्शनासाठी.
आणि ते दर्शन वगैरे घेतलं आणि तिथे व्हिडिओज काढून देत नव्हते म्हणून बाहेर आलो. आणि इथे सगळं देवदर्शन झालं होतं. आता घरी जायला निघालो होतो, तर म्हटलं जाता जाता वानरांना काहीतरी खायला द्यावं म्हणून त्यांना केळी दिली. तर हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.